नमस्कार, आपण उद्या एकोणीस मेसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार नऊशे नव्वद ते पंचवीस हजार हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार पंचवीस हजारच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार नऊशे नव्वदच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट उद्या गॅपअप ओपन होण्याची शक्यता आहे, कारण सर्व ग्लोबल मार्केट ही पॉझिटिव्हमध्ये बंद झालेले आहे. त्याशिवाय गिफ्ट निफ्टीसुद्धा पॉझिटिव्ह बंद झालेले आहे. त्यामुळं शक्यता आहे की उद्या मार्केट गॅपअप ओपन होऊ शकतं आणि चांगली रॅली मिळू शकते. त्यानंतर बँक निफ्टी पंचावन्न हजार दोनशे पंच्याहत्तर ते पंचावन्न हजार तीनशे हा एक सपोर्टचा झोन आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार तीनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजार दोनशे पंच्याहत्तरच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे ब्याऐंशी हजार दोनशे पन्नासचा एक सपोर्ट आहे. जर मार्केट उद्या ब्याऐंशी हजार दोनशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ब्याऐंशी हजार दोनशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. या लेवल तुम्ही आपल्या चार्टवर दररोज मार्क करून ठेवायचे आहेत आणि थोडे दिवस स्टडी करायचा आहे की कशा पद्धतीने ह्या लेवल वर्क होतात. दररोज अतिशय चांगल्या ह्या लेवल वर्क होतात. अनेक लोक अतिशय चांगला प्रॉफिट कमवत आहेत यापासून. तुम्ही सुद्धा प्रयत्न करायला हरकत नाही, पण पहिल्यांदा तुम्ही थोडंसं आठ ते पंधरा दिवस वॉच करायचे आहेत हे लेवल आपल्या चार्टवर मार्क करून आणि मग तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. जर आपलं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.